नमस्कार मित्रांनो, अनेक जणांचे कमेंट किंवा अनेक लाडक्या बहिणींचे मॅसेज म्हणा, कॉल्स म्हणा येत होते आणि त्याच्यामध्ये त्यांचा एकच प्रश्न होता की आम्ही तर eKYC केली आहे परंतु आमचे पैसे आलेले नाही. याच्यामध्ये दाट शक्यता आता 2-4 आहेत बघा. त्याच्यामध्ये eKYC करत असताना तुमची जी काही eKYC केली तुम्ही, परंतु तुमच्या राशन कार्डमध्ये जर 2 महिला लाभ घेत असतील तर तुम्हाला एकीला पैसे येणार नाहीत. असं सांगितल्यानंतर अनेक महिलांचे असे प्रश्न होते की शासनाने तर 2 महिलांना एका राशनमध्ये लाभ दिला जातो नाही आहे. एका राशनमध्ये 2 महिलांना लाभ दिला जातो, परंतु त्याच्यामधील एक महिला विवाहित पाहिजे म्हणजे लग्न झालेली पाहिजे आणि एक महिला लग्न न झालेली पाहिजे. म्हणजे एकाच राशनमध्ये जर आई आणि मुलगी असेल, आईचं लग्न झालेलं असतं आणि मुलीचं लग्न नाही झालेलं असतं, जर असं असेल तरच दोघींनासुद्धा लाभ मिळू शकतो. परंतु एकाच राशनमध्ये जर सासा सुना असतील तर यांना लाभ मिळणार नाही, कारण की त्या दोन्ही लग्न झालेल्या असतात. एका राशनमध्ये एक विवाहित एक अविवाहित अशी अट आहे. त्याच्यामुळे जर तुमचं एकाच राशनमध्ये तुम्ही दोघी सासा सुना असतील किंवा जावा जावा असतील आणि तुम्ही अर्ज केलेला असेल तर एकीला पैसे मिळतील, एकीचे पैसे बंद झालेले असतील. त्यानंतर अनेक कारणं असे आहेत की eKYC करत असताना तुमची काही वेळेवरती न होणे किंवा फक्त महिलेची KYC होणे परंतु पुरुषांची KYC न झालेली असणे किंवा आधारला मोबाईल नंबर लिंक नसल्यामुळं तुम्ही eKYC करून जायची विसरून गेला असाल किंवा शेवटी कळाल्यामुळं तुमची तारीख संपण्याच्या पूर्वीच ती तारीख तुमची संपून गेलेली असेल. अशा पद्धतीनं जर तुमचे अनेक कारणं असतील, त्याच्यामध्ये तुमची eKYC झालेली नसेल किंवा तुमचे राशनमध्ये जे काही तफावत असतील, एकाच राशनमध्ये 2 महिला किंवा तुमच्या नावावरती मिस्टरच्या नावावरती गाडी वगैरे असेल किंवा इन्कम तुमचं जास्त असेल, इन्कम टॅक्स भरत असाल, कोणी नोकरीमध्ये असेल, हे संपूर्ण डेटा आता डायरेक्टली eKYC केल्यामुळं त्यांच्याकडे डेटा प्रोव्हाइड झाला आणि जसं जसं त्यांच्या लक्षात येईल तसं तसं शासन आता ह्या पैसे कमीच केले जाणार आहेत. आणि अद्यापही eKYC वाढून द्यायला पाहिजे. 60 लाख महिला बाकी आहेत eKYC करण्यापासून, पण त्यांची दिलेली नाही. जर दिली त्याच्यामध्ये तर नक्कीच तुम्हाला अपडेट देण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.